नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पुन्हा एकदा योगिता चव्हाणचं सुद्धा स्वागत. निमित्त वेगळं आहे, अदरवाईज आपण मालिका किंवा या सगळ्या निमित्ताने भेटतो, पण बिग बॉस मधून ती खूप लवकर बाहेर पडली असं आम्हाला वाटतं. सगळ्याच प्रेक्षकांचं असं मत आहे एकंदरीत. मला तरी अपेक्षित नव्हतं तू लवकर बाहेर यावं, कारण तू एक इंडिव्हिज्युअल आहेस हे आम्हाला बाहेर माहिती आहे. आताही तू तो प्रयत्न करत होतीस, पण तिकडे बहुतेक तुला ते जुळवून घेता आलं नसेल कदाचित. आत्ता बाहेर आल्यानंतर काय वाटतं, का जुळवून घेता आलं नाही किंवा कुठे आपण कमी पडलो?
मे बी माझी मानसिक तयारी कमी पडली असेल असं मला वाटतं. माझं आत जाण्याचा निर्णय खूप मी लास्ट मोमेंटला घेतला होता. फार एपिसोड बघणं नाही झालं, तयारी खूप अशी वरवरची झाली. माझी एक मानसिक तयारी लागते ती कदाचित कमी पडली असेल, माझा अभ्यास कमी पडला असेल बिग बॉसचा. आणि फक्त टास्क खेळून उपयोग नसतो बिग बॉसमध्ये, इतरही गोष्टी खेळाव्या लागतात, इतर एक वेगळं राजकारण असतं आतमध्ये, सो त्यातही पार्टिसिपेट करावं लागतं, जे कदाचित मला जमलं नाही आणि म्हणून मी इथे आहे.
<laughs> पण आता मानसिकतेचा विचार केला याच्यासाठी तुम्ही ऑलरेडी स्ट्रॉंग असता, म्हणजे तुम्ही स्क्रीनवर काम करताय किंवा तुम्ही एक सेलिब्रिटी पर्सन आहात आणि तुम्ही कलर्सचे चेहरा आहात, तरी सुद्धा तिकडे गेल्यानंतर इतक्या लवकर बाहेर येणं, वोटिंग्स कमी पडणं, आपल्यापेक्षा इतर जे आहेत त्यांचा चेहरा कलर्सवरचा नाही आहे किंवा त्यांचा तशी ते प्रेझेंट झालेलं नाही आहे टेलिव्हिजनवरती, तुम्ही टेलिव्हिजन फेस आहात, तरी सुद्धा तू आणि निखिल इतक्या लवकर बाहेर येणं, सो हे काय वाटतं याच्याविषयी?
नाही, आमच्या कॉम्पिटिशनला सूरज चव्हाण आणि अभिजित सावंत होते. सो आम्ही जरी कलर्सचा फेस असलो तरी अभिजित सावंत हा खूप मोठा एक कलाकार आहे, खूप मोठा सिंगर आहे, एक खूप मोठा शो त्याने जिंकलेला आहे. त्यामुळे माझं किंवा निखिलचं कम्पॅरिझन नाही होऊ शकत त्याच्याशी. आणि एक वेगळा प्रेक्षक वर्ग त्याचा फॅन आहे, आम्ही त्याचे फॅन्स आहोत. सूरजचा एक वेगळा फॅन फॉलोईंग आहे. तर कम्पॅरिझन नाही, पण कम्पॅरेटिव्ह आतला जो काही गेम आहे तो पण लक्षात घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. आज जर आम्ही दिसत नव्हतो तर मग ऑफकोर्स आम्ही बाहेर येणंच योग्य होतं. त्यामुळे कुठेतरी त्यात आम्ही कुठेतरी मागे पडलो.
पण तू बाहेर आल्यानंतर एपिसोड्स पाहिले का?
नाही, अजून एकच दिवस झालाय आणि त्या एका दिवसात आता बाहेर आल्यावर पण बरेच गोष्टी असतात, थोडे सेटल डाऊन होणं इम्पॉर्टंट असतं आणि त्या सगळ्या केऑसमधून बाहेर येऊन पुन्हा तेच स्क्रीनवर बघणं हे मला नाही झेपत. म्हणजे मला जो काही त्रास होत होता तो पुन्हा टीव्हीवर बघायचा नव्हता मला, त्यामुळे मी अजून तरी बघितले नाहीयेत. मे बी काही दिवसांनी थोडीशी मी सेटल डाऊन झाले की मग कदाचित बघेन.
बाहेर आल्यानंतर पहिली गोष्ट काय केली? सौरभला भेट?
हा, सौरभला भेटले मी, माझ्या फॅमिलीला भेटले, आमच्या डॉगला भेटले आणि पिझ्झा खाल्ला, पॅनकेक्स खाल्ले.
बरं, मग तो आनंद होता का की बाहेर आणण्याचं थोडं दुःखही होतं त्यात?
थोडंसं दुःख यासाठी होतं, जेव्हा मी भेटले माझ्या टीमला, बाय बोलायला गेले त्यांना, तेव्हा थोडंसं दुःख झालं, कारण आमच्या टीमचं संख्याबळ कमी झालं, लगेच 2 लोक आमच्यातली गेली, ते खूप डिसअपॉइंटिंग होतं, ते खूप सॅड होते. डीपी दादा, पाडी दादा, अंकिता, आर्या, सूरज, वर्षाताई, म्हणजे त्यांना खूप आता अंकिताला खूप एकटं मे बी वाटत असेल. आम्ही रडण्यामध्ये आम्ही पार्टनर्स होतो, आम्ही दोघी एकत्र रडत बसायचो.
<laughs>
आम्ही दोघी खूप इमोशनल आहोत, सेन्सिटिव्ह आहोत. सो त्यात आमचे तार खूप छान जुळले होते आणि सो त्यांना बाय बोलताना दुःख झालं डेफिनेटली. बाकी घरी परत येण्याचं आनंदच होता, त्यात काही फार मला त्रास नाही झाला. माझ्या टीमला बाय बोलताना मला खूप त्रास झाला.
निश्चितच. पण मगाशी तू उल्लेख केला की तुम्ही होतात तिथे, पण तुम्ही इतरांच्या तुलनेत कमी दिसत होतात कदाचित, असं तू आता म्हणालीस. का कमी दिसत होता? म्हणजे तुम्ही सतत कॅमेरावर काम करत असता, तुम्हाला माहिती आहे कसं दिसलं पाहिजे कॅमेऱ्यावरती, कसं प्रेझेंट झालं पाहिजे कॅमेऱ्यावरती. सो तो एक गेम आहे, ठीक आहे, एक तो मानसिक गेम आहे, तिकडे एक खेळ खेळायचा आहे. पण इतर लोक जे करत होतात तिथे तुम्हाला असं वाटलं नाही का की आता आपणही थोडं दिसण्यासाठी म्हणून हे केलं पाहिजे? निर्णय घेण्याची क्षमता कुठे असं हे होतं?
नाही, नाही, निर्णय घेण्याची क्षमता माझ्यात खूप चांगली आहे, त्याच्याबद्दल मला जराही डाऊट नाही आहे. पण इतर लोक कॅमेऱ्यात दिसण्यासाठी ज्या गोष्टी करत होते ते करणं माझ्या कॅरेक्टरमध्येच बसत नाही. मी तशी नाहीये आणि मी प्रिटेंड करायचं नव्हतं मला काही. मी आले होते डिग्निटीने आणि गेले तरी मी डिग्निटीनेच जायचं असं ठरवलं होतं. आणि बिग बॉसला नवरा बनवून, त्यांना बॉयफ्रेंड बनवून तर तसलं काही मला जमलं नसतं. त्या व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याच गोष्टी लोक करतायत, काहींनी कपल बनवलेले आहेत, तेही मला जमणार नाहीये. आणि जे चांगले आहेत आमच्या टीम मधले तेही कमीच दिसतात असं त्यांचं म्हणणं आहे की. आणि मी कॅमेऱ्यावर काम करते, मी काम करत आली आहे, पण ते काम करणं फार वेगळं असतं. तिथे तुम्हाला कॅमेरा माझ्याकडे वळायला काहीतरी करावं लागेल असं नसतं. ते क्षेत्र वेगळं आहे, तिथे कॅरेक्टर प्ले करतो आम्ही, तेव्हा कॅमेरा आमच्यावरच असतो, कुठे जाणार नसतो तो कॅमेरा. पण हा गेम खूप वेगळा आहे. आणि जसं मी म्हटलं की कदाचित माझा त्यातला अभ्यास कमी पडला असेल किंवा मला तो जमलाच नाही, हे मी मान्यच करते. म्हणजे फक्त टास्क खेळताना मी दिसायचे आणि त्यात मी व्यवस्थित खेळायचे, पण तेवढं करून फक्त ते तेवढा लिमिटेड नाहीये तो गेम. ते खूप मोठं एक प्रकरण आहे, ते कळलं पाहिजे, तो छान छान खेळता आलं पाहिजे. आणि कुठेतरी मला एक गिल्ट यायला लागलं होतं की मला हे जमत नाही, किंवा ज्या अपेक्षा घेऊन मला इथे पाठवलं होतं, ज्या अपेक्षा होत्या लोकांच्या, टीमच्या, चॅनलच्या, मी कुठेतरी त्या अपेक्षा पूर्ण करत नाही याचा एक थोडासा गिल्ट वाटायला लागलेला मला.
निश्चितच. पण आता तू म्हणतेस की तिकडे जाण्यासाठी तुमची पूर्वतयारी तगडी असली पाहिजे. सो तू आता मगाशी सुद्धा उल्लेख केलास की तुझी तशी पूर्वतयारी झाली नव्हती तरी तू तिकडे जाण्याचा निर्णय घेतलास. आता का, म्हणजे असं का निर्णय घेतलास, का वाटलं जावं?
नाही, मी निर्णय घेतला तेव्हा मला माहित नव्हतं ना माझी तयारी कमी पडते.
आपण असे इम्पल्सिव्ह डिसिजन्स घेतो लाईफमध्ये आणि मी अशी आहे की वाटलं ठीक आहे करूया, असे डिसिजन्स मी घेते. आणि आता जेव्हा मी परत आले, आता जेव्हा मी बघते प्रेक्षकांचा प्रतिसाद बघते, त्यानंतर मला नाही वाटत की माझा डिसिजन चुकला होता. आतमध्ये मला डेफिनेटली असं वाटत होतं, कारण तुम्ही त्या नेगेटिव्ह ॲटमॉस्फिअरमध्ये असता, खूप गोष्टी असतात तिकडे, सतत जे काही टोमणे असतात टीमला घेऊन. सॅटर्डेचा जो वार असतो तो खूप स्ट्रेसफुल असतो. सो त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला जर डाऊट येतो की आपला निर्णय चुकला का. बाहेर आले जेव्हा मी प्रेक्षकांचा प्रतिसाद बघितला तेव्हा मला असं खूप छान वाटलं की मी जशी आहे तसं त्यांनी ॲक्सेप्ट केलं मला. सो छान होता जो काही अनुभव थोड्या दिवसांचा होता, छान अनुभव होता. एक अनुभव मला घ्यायचा होता बिग बॉसच्या घरचा, कारण प्रत्येकाला मिळत नाही ती संधी आत जाण्याची, जी मला मिळाली आणि त्यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. आणि छान अनुभव होता आणि माझी वेळ आली होती बाहेर येण्याची, सो मी आले.
पहिल्याच आठवड्यात I think तू मला घरी जायचं म्हणून दुसऱ्या दुसऱ्या आठवड्यात की
नाही, दुसऱ्या आठवड्याच्या एंडला मी बोलले होते की मला जरा त्रास होतो इथे, मला घरी जायचंय.
मग तेव्हा कोण सावरलं होतं? कारण मला वाटतं त्याच्यानंतरच तू एक व्यवस्थित खेळायला लागली होतीस किंवा तू स्टँड घेत होतीस.
हा, खूप लोकांनी, स्वतः बिग बॉस खूप हेल्प करतात जर तुम्हाला त्रास होत असेल तर. सो बिग बॉसने मला खूप हेल्प केली, मला तिकडे खूप मोटिवेट करण्याचा प्रयत्न केला. आपल्या घरातले जे मेंबर्स होते सगळे, आमची जी पूर्ण टीम बी होती, त्यांनी खूप हेल्प केली मला. टीम ए मधल्याही काही लोकांनी हेल्प केली डेफिनेटली. आणि म्हणूनच मी तो एक लास्ट कॅप्टन्सी टास्क मी छान खेळू शकले.
हो,
पण जसं मी म्हटलं की माझी वेळ आली होती बाहेर येण्याची, सो मी आले.
निश्चितच. पण ना मला आवर्जून हा प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा सौरभला तू सांगितलंस की मी असं असं डिसिजन घेते की जाऊया आता बिग बॉस मध्ये अनुभव, त्याचा काय सल्ला होता का तुझ्यासाठी? पहिला सल्ला किंवा काय रिॲक्शन होती?
हो, नाही, तो बोलला तुला जायचंय तू जा, काही हरकत नाही, पण एक वेगळा खेळ आहे तो. तू थोडीशी इमोशनल आहेस, सेन्सिटिव्ह आहेस, तिकडे मी नसणार आहे तुला सांभाळायला, तिकडे आपलं कोणीच नसतं, तिकडे सगळ्या गेम खेळायला आलेले असतं, तर तू विचार कर, असं त्याने सल्ला दिला होता मला. जे मी आत बोलले पण होते की त्याचं ऐकायला पाहिजे होतं, कारण एक लो पॉईंट हिट करतात सगळेच. घरात सगळ्यांनी हे स्टेटमेंट केलंय की अरे चुकलो का, कशाला आलो वगैरे, सगळे बोललेत आतमध्ये. फक्त त्यांचं दाखवलं नसेल कदाचित, माझं दाखवलंय एवढंच. पण येतो ते घर असं आहे ना की एका पॉईंटला तुम्ही खूप सफोकेटेड फील करता की चुकलो का, काय झालं, कसे आलो. तर ते सगळ्यांना झालेलं तिकडे आणि माझा तो मुमेंट दाखवला गेला आणि तेच बोललेला सौरभ मला. पण आतमध्ये असताना ते तसं थोडंसं ट्रॅप्ड फील होतं. शेवटी तुम्ही माणूस आहात आणि अवघड असतं आतलं थोडंसं आयुष्य.
निश्चितच. आतमध्ये जेव्हा तू पाहिलंस की हे तुझ्या अपोजिटला 15 जे सदस्य आहेत त्यातलं कोणीच तुझ्या ओळखीचं नव्हतं. I think Nikhil असेल.
हा, ओळखीचं म्हणजे आम्ही इव्हेंटना एक दोनदा भेटलोय, तसं ओळखीचं कोणी नव्हतं माझ्या.
आणि
आणि त्यातल्या त्यात निखिलने मला खूप पहिल्या 1-1.5 वीकमध्ये त्याने खूप सपोर्ट केला. त्यानंतर आमचा ग्रुप जमला, म्हणजे संपूर्ण ग्रुपने मला हेल्प केली. सो पहिला मला हेल्प करणारा निखिलच होता असं मला वाटतंय. कारण
पण मग तू असं कोणाशी लगेच मैत्री होत नाही का तुझी? त्याला वेळ लागतो.
त्याला वेळ लागतो आणि स्पेशली बिग बॉसच्या घरात ज्या पटकन मैत्री झाल्यात ना, त्या त्यांच्यातच भांडणं झालेली आहेत.
<laughs>
त्यामुळे त्या घरातली मैत्री, पटकन झालेली मैत्री, ही मैत्री कमी आणि दुश्मनी जास्त असते असं मला वाटतं.
डेफिनेटली, आणि आम्ही पाहतोय ते आता. पण मग तुझी मैत्री जी जी काय झाली त्याच्यानंतरची, अंकिता सोबत असेल किंवा डीपी दादांसोबत असेल, एक वेगवेगळ्या, सो ती कशी फुलत गेली? तो अनुभव कसा होता तुझा तिथला? मला वाटतं तो एक मानसिकरित्या तुला तिथे कुठेतरी सेटल डाऊन होण्यासाठी मदत झाली.
हो, कारण आमचे विचार सेम आहेत. आम्ही विचारांनी एकत्र आलो असं मला वाटतं. इव्हन अभिजित आहे, तो पण खूप चांगला आहे आणि त्यांनी खूप इमोशनली मला सपोर्ट केला. जरी एकमेकांचे कॉम्पिटिशन असलं तरी ते डर्टी लेवलवर जात नाहीत जे समोरची टीम करते. तोच फरक होता बेसिक, एक राईट आणि रॉंग मधला जो फरक असतो तो फरक होता त्यांच्या टीममध्ये आणि आमच्या टीममध्ये. आणि खूप डीपी दादांनी खूप सपोर्ट केलाय. ते मला बहीण मानतात, ते सगळ्यांनाच घरात बहीण म्हणतात, पण त्यातल्या त्यात मी आणि अंकिता त्यांच्या क्लोज होतो. सो ते खूप गोड आहेत. आम्ही कधी रडलो की ते असं इतकं असं काहीतरी करून, त्यांचं ह्युमर खूप छान आहे, खूप फनी आहेत ते, ते हसवण्याचा प्रयत्न करणार. कधी कोणी जेवत नसलं, मी कधी जेवत नसले तर घेऊन खेचून घेऊन आणणार आणि खायला लावणार. तर हे असे काही खूप काही खूप छान मोमेंट्स पण आहेत घरातले.
निश्चितच. सौरभने मध्यंतरी जे काय घडलं होतं आणि तू रडली सुद्धा होतीस तेव्हा, सो त्यांनी एक इन्स्टावरती पोस्ट पण केलं, खूप व्हायरल झाली, म्हणजे लोकांनी खूप सपोर्ट केलं त्या गोष्टीला, त्यांनी जे काय मांडलं होतं त्या पोस्टमध्ये. सो त्याच्यानंतर तुला एक प्रेक्षकांनी सुद्धा एक वेगळ्या नजरेने बघायला सुरुवात केली असं मला वाटतं, आणि त्याच्यामुळे तू आणखीन एक वीक टिकू शकलीस तिकडे. आणि मध्यंतरी ते एक वीक हे झालंच नाही, इव्हिक्शन झालं, नॉमिनेशन झालंच नाही.
नॉमिनेशन झालं नाही.
सो कुठेतरी आपले बाहेरची जी फॅमिली आहे किंवा फ्रेंड सर्कल आहे ते सुद्धा तुला सपोर्ट करत होते बाहेर. सो तू त्यांना आग्रहाने सांगून गेली होतीस का मी असं असं जाते, सो तुम्ही मला सपोर्ट केलाच पाहिजे, किंवा काही स्ट्रॅटजी बाहेर काय रंगली होती का?
स्ट्रॅटेजी असं नाही, पण ऑफकोर्स आत जाताना माझी एक टीम बनवून गेले होते मी, एक माझी PR team होती जे सोशल मीडिया हँडल करत होते. सौरभ स्वतः म्हणजे बाहेर होता, त्यामुळे ऑफकोर्स ह्यांचा सपोर्ट तर मला मिळणारच होता, कारण ते माझे फ्रेंड्स आहेत, माझी फॅमिली आहे, त्यांचा सपोर्ट मिळणं तर ते म्हणजे होतच. पण असं काही ठरवून गेले नव्हते. बाहेर काय घडतंय मला आत माहित नव्हतं, आत काय घडतंय त्यांना बाहेर माहित नव्हतं, बऱ्याच गोष्टी त्यांना माहित नव्हत्या आत काय घडतायत. आणि हा त्याने हे रिॲक्शन दिले हे मला पण काल कळलं, त्याने मला दाखवलं काय काय झालं होतं वगैरे. पण आतमध्ये त्याचा काही पत्ता नव्हता मला काय चाललंय बाहेर. आणि बाहेर पण प्रत्येकाचा एक सपोर्टसाठी एक टीम असते प्रत्येकाची, तशीच माझी होती. आणि बाहेर आलं मला कळलं की खूप छान रिस्पॉन्स आहे लोकांचा शोसाठी, माझ्यासाठी.
निश्चित.
आणि मी त्यातच खूप समाधानी आहे खरं तर, की खूप इझिली ट्रोल केलं जातं लोकांना गोष्टींसाठी. मला ते निगेटिव्ह कॉमेंट्स नाही आले ह्याचा मला वेगळा आनंद आहे. लोकांनी मला तसं जशी आहे तशी एक्सेप्ट केलं त्याचा मला वेगळा आनंद आहे.
निश्चितच आपण शेवटच्या टप्प्यावर आहोत. एकतर मला हे विचारायचं आहे की असं तुला काय वाटतं का की बिग बॉसचे जे एपिसोड टेलिकास्ट होतात आता त्याच्यामध्ये तुम्ही 24 तास आतमध्ये आहात, पण दाखवलं जातं कुठेतरी 1 तास किंवा सव्वा तास वगैरे, त्यातही मग ऍड्स असतात. सो संपूर्ण वेळ आपण तिथे तर नसणार आहोत त्या स्क्रीनवरती, पण असं कुठे होतं का आपल्यासोबत कुठेतरी दुजाभाव होतो किंवा आपण स्क्रीनवर दिसत नाही आहोत म्हणून तुझी अशी काही कंप्लेंट वगैरे काय आहे का, तुला वाटतं का असं काही?
नाही नाही, कंप्लेंट तर अजिबातच नाही.
हा,
मी दिसत नव्हते कारण मी तसं काही करत नव्हते. मी त्या सगळ्या डिस्कशन मध्ये किंवा पॉलिटिक्स मध्ये.
नाही म्हणजे तिथे दिसण्यासाठी म्हणून निक्की सारखं किंवा त्या जान्हवी सारखंच वागायला पाहिजे असं आहे का?
नाही, असं काही नाही आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही दिसू शकता, पण मे बी मी ते काही केलं नाही म्हणून मी दिसले नाही.
हम्म. हम्म.
तो ब्लेम कम्प्लिटली माझा आहे, म्हणजे माझ्यावर आहे तो.
ओके. ओके.
त्याचा ब्लेम मी कोणावरही टाकणार नाही.
हम्म.
तो गेम मला कदाचित खेळता नाही आला म्हणून मी दिसत नव्हते किंवा मी बाहेर आहे. त्यात कोणाचंही काही मिस्टेक नाही, ते कम्प्लिटली जबाबदारी माझी आहे ती.
पण हे कौतुकाचं आहे ऍक्च्युली, अदरवाईज काही सदस्य असे बोलून जातात की आम्ही दिसलो ना, आम्ही खूप काही करत होतो.
नाही, जे आहे ते खरं आहे. मी करत होते म्हणजे काय, माझ्या पर्सनल गप्पा व्हायच्या, आम्हाला जे पिकनिक चिडवलं जायचं ते व्हायचं.
हा. हम्म.
पण ते खरं आहे की ते माहित नाही प्रेक्षकांना बघायला आवडेल की नाही, कदाचित आवडेलही कदाचित नाही आवडणार, पण त्यांच्याकडे एक तास आहे.
<laughs> हम्म.
सो जो ड्रामा आहे, जो मसाला आहे, तेच ते दाखवणार.
हा, नाही का मी म्हंटल हे, कारण आम्ही जे एक्स्ट्रा मसाला वगैरे बघतोय ना त्याच्यामध्ये खूप चांगले प्रतिक्रिया आहेत लोकांच्या त्या सगळ्या ह्याच्यावरती, जे टेलिकास्ट होत नाही त्याच्यावर. ते पण जर एपिसोड मध्ये आलं असतं मला वाटतं वेगळा इम्पॅक्ट पडला असता.
हा, कदाचित पडला असं, मी पण अजून ते बघितलं नाही एक्झॅक्टली काय आहे त्या एक्स्ट्रा मसालामध्ये.
हा. हा.
सो मी बघेन, पण शेवटचा निर्णय हा शेवटी शो मेकर्सचा असतो.
निश्चित.
सो ते जे दाखवतात त्यांना जे योग्य भेटतं ते ते दाखवतात.
निश्चित. जाता जाता मला फक्त काही सदस्य तुझे निवडक जे असतील त्यांच्याविषयी एका वाक्यात तुला काय बोलावं असं वाटतं? पहिलं तुझ्याच ग्रुप पासून सुरुवात करूया. अंकिता.
अंकिता खूप गोड आहे, खूप चांगली मुलगी आहे आणि खूप स्ट्रॉंग मुलगी आहे.
सूरज.
सूरज तर हिरा आहे आणि कलर्स मराठी त्याला चमकवतायत आणि तो खूप पुढे जाईल आयुष्यात.
<laughs> डीपी.
डीपी दादा खूप हळवे आहेत, तो फनी आहे हे तर माहिती आहे, खूप हळवे आहेत हेही कळलं पाहिजे प्रेक्षकांना, आणि खूप स्ट्रॉंग कॉम्पिटिशन आहेत ते.
पॅडी.
पॅडी दादा एक खूप गोड माणूस आहे, तो पण छान खेळतोय आणि वीक बाय वीक त्यांची ग्रोथ दिसते आपल्याला आणि ते पण खूप पुढे जातील.
अभिजित.
अभिजित पण खूप स्ट्रॉंग प्लेअर आहे, खरंच मनाने खूप चांगला आहे तो. म्हणजे माझ्या टीमचा आहे म्हणून मी बोलत नाही, खरंच मनाने चांगला आहे. Is a gentleman आणि तोही मला टॉप 5 टॉप 3 मध्ये दिसतोय.
आर्या.
आर्या लहान आहे थोडीशी, पण खूप स्ट्रॉंग आहे ती, खूप ब्रेव आहे. निकेच्या तोंडावर जे काही ती उभी राहते, डोळ्यात डोळे घालून भिडते, ते मला फार आवडतं. आणि ती स्वतः बोलते की मी जरा ड्रामा आहे <laughs> आणि ती ड्रामा आहे पण छान आहे तो ड्रामा, मला आवडतो तो ड्रामा. आणि बाहेर आमची खूप छान मैत्री होईल असं मला वाटतं.
पुढच्या ऐकायला मी सुद्धा उत्सुक आहे.
जान्हवी.
जान्हवीबद्दल मी काय बोलू? जान्हवी मला वाटली होती तशी नाही निघाली ती, फार वेगळं प्रकरण निघालं ते आणि थोडं डिसअपॉइंटिंग होतं ते सगळंच माझ्यासाठी.
<laughs>
मला वाटलं नव्हतं की ती अशी भाषा, असे शब्द ती वापरत असेल आणि इन जनरल सुद्धा तिची बॉडी लँग्वेज खूप वियर्ड असते, असं ते मला नाही ते फार आवडत.
अरबाज.
अरबाजबद्दल मी काय म्हणजे आमचं काही कनेक्शन नाहीये फार. तो एका पॉइंटला खूप मी इमोशनल आहे, तो म्हणजे खूप इमोशनल आहे असं दाखवतो, पण गेम खेळताना समोरच्यांच्या इमोशन्सची त्याच्याला काही पडलेली नसते. आणि बाहेर काही गोष्टी मला त्याच्याबद्दल कळल्या, पर्सनल आहेत त्या त्याच्या, पण हो, ते ऐकल्यानंतर तर तो अजून असा उतरला तो मनातून.
त्या जगजाहीर झाल्यात आता. हो. वैभव?
वैभव मी खरं तर म्हणजे तो माझ्यासोबत खूप छान होता, पण तो गेम मध्ये असं का करतोय कळत नाही. तो खूप दोन माणसांच्या मागे राहून खेळण्याचा प्रयत्न करतो, पुढे आहे पण तो पुढेच यायचा प्रयत्न करत नाही, माहित नाही का.
हो, त्याची एक इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी आहे ऍक्च्युली बाहेर. घनश्याम.
फेक आहे, खूप फेक वाटतो मला तो माणूस.
<laughs>
आणि हा फेकच बोलेन मी, बाकी काही.
वर्षाताई.
वर्षाताई खूप गोड आहेत, खूप छान आहेत आणि त्या खूप सिनियर ऍक्टर आहेत, पण त्या त्यांच्या त्यांची डिग्निटी राखून खूप छान फाईट करतात आणि त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळालं मला.
Yes, last Nikki.
Nikki strong player आहे, हुशार आहे ती मुलगी. तिला माहिती आहे तिला काय हवंय, तिला माहिती आहे तिला आत काय करायचंय आणि ती सगळी कामं व्यवस्थित करून घेते.
टॉप 5 कोणाला बघतेस जाता जाता?
अभिजित, सूरज, अंकिता, डीपी दादा आणि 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 कोण होतं? अभिजित, सूरज, डीपी दादा, अंकिता आणि कदाचित निक्की असेल.
विनर if तुझा आवडता कोण?
मला आवडेल सूरजला जिंकवायला, कारण तो खूप खूप प्युअर आहे, तो म्हणजे खूपच प्युअर आहे तो. सो मला आवडेल की सूरज चव्हाणने जिंकावं किंवा अभिजित सावंतने जिंकावं.
अशी चर्चा होते की योगिता वाईल्ड कार्ड एंट्री घेणार.
ही चर्चा होती हा? मी काल आली अरे.
येस, सुरू आहे चर्चा.
ओके, अरे देवा, बघू बघू बघू.
हो, मिळाली संधी तर आम्हालाही बघायला आवडेल. लेट्स. खूप खूप धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल and thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.